आज खंयतरी उणगाक जायचा म्हणान मी, प्राजक्ता आणि प्रवीणची फॅमिली चाललो खवणे गावात. खवणे गावात पोचल्यावरती निसर्ग बघून एकदम मनाचं समाधान झाला. थंय पोचल्यावरती आमका गावलो वामनो. वामनान आमका सगळी माहिती दिल्यान, कशी बोटिंग करायची, कांदळवन कसं फिरायचं याची उत्तम माहिती दिल्या. थंय फिरताना सुरक्षा व्हावी म्हणून मी, प्राजक्ता, आर्या, समर्थ, मेघा आणि प्रवीण सगळेजण लाईफ जॅकेट घालून रेडी झालो. मी सुद्धा प्रॅक्टिस केलंय. प्रवीणला म्हटलं, तू पुढे चल, मी येते मागसून. असा म्हणत आम्ही कांदळवनाच्या गुहेत शिरलो. ह्यो जो अनुभव होतो तो लय भारी होतो. तुम्ही इलास थंय नक्की भेट द्यावा. कांदळवन सफारी करूची जी मजा ना ती एकदम भारी आहे. स्वतः बोटिंग करून कांदळवन फिरण्याची मजा ना ता म्हणजे खरा स्वर्गसुख. आणि कोकणात स्वर्ग का म्हणतात याचा उत्तम उदाहरण तुमका गेल्यावर कळतला. वामनान आमका बराचसा काय काय फिरवल्यान आणि चांगली माहिती दिली. कवगे आणि सवगे अशी जीवाची मजा करी होती. हय बघशात तर मी आणि प्राजक्तान सुद्धा ह्या सफारीचो आनंद घेतला. डिटेलमध्ये जर माहिती हवी असत ना तर माझ्या चॅनलवरचो पूर्ण व्हिडिओ बघा, तुमका अधिक माहिती गावतली. माझं नाव सांगा, डिस्काउंट गावतला. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. कांदळवन सफारी लय भारी होते. पुन्हा.